श्रोतेहो नमस्कार. कार्यक्रमात आज ऐकूया वृंदा गजेंद्र यांच्या वारीविषयी चिंतनाचा तिसरा भाग.
दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणीजात. मंडळी, ही विश्व प्रार्थना म्हणजे पसायदान आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. कॉलेजमध्ये अभंग, संत, त्यांच्या विचारांचा, वारकरी संप्रदायाचा अभ्यास करत असतानाच त्यांचा उद्देश मनाला इतका भावला होता की नंतर जीवन जगत असताना अनुभवातून त्यांच्या विचारांचा, त्यांच्या जगण्याच्या उद्देशांचा प्रत्यय पावलोपावली आपल्याला येत जातो. आज वारी करून वीस वर्ष होऊन गेली आहेत. त्यातून आलेला अनुभव मला आणि कदाचित सगुणालाही आयुष्यभर पुरेल असा आहे. वारी ही फक्त भक्ती संप्रदाय नाहीये, तर सर्व पंथांच्या, जातींच्या, धर्मांच्या, गरीब श्रीमंत, स्त्री पुरुष, सर्व स्तरातील चिंतनशील आणि संस्कारक्षम भक्तांना सामावून घेणारं एक सांस्कृतिक केंद्र आहे. प्रारब्ध हे कुणालाही चुकलेलं नाहीये, पण भक्तीच्या साह्याने आपल्याला आध्यात्मिक उन्नती साधता येऊ शकते आणि तेही जीवनात आपल्या वाट्याला आलेली सर्व कर्तव्य पार पाडून अशी अपार श्रद्धा ठेवत भक्तीमध्ये लीन होताना या सगळ्या वारकऱ्यांना मी बघत होते. एकीकडे मी असा अनुभव घेत होते, सगळं बघत होते, तर दुसरीकडे सगुणा मात्र, भले ती दुसऱ्या लग्नाची बायको असली, भले तिच्यापेक्षा तिचा नवरा कितीतरी वयाने मोठा असला, पण त्याने तिच्याविषयीची दाखवलेली काळजी, तिच्या इच्छेशिवाय तिच्या जवळही तो येणार नाही ही त्याने दिलेली खात्री आणि विश्वास, अशा नवऱ्याला सोडून आल्याची खंत तिला जाणवायला लागली होती. ज्या प्रियकरावर विश्वास ठेवून ती घर, नवरा सोडून आली, त्याने तर विश्वासघातच केला होता. याचा पश्चाताप आता तिला होत होता. तरीही प्राप्त परिस्थितीला कणखरपणे सामोरं जाण्याचं सामर्थ्य तिच्या मनात निर्माण होत होतं. हे सगळं उमजेपर्यंत आता पंढरपूर जवळ यायला लागलं होतं आणि आता वारीचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे रिंगण. हे रिंगण बघण्याची खूपच उत्सुकता आम्हा सगळ्यांना होती. ज्ञानेश्वरांचा घोडा जो रिंगणामध्ये धावतो याचं खूप महत्त्व होतं. हे रिंगण कसं असतं ते बघायचंच होतं. मग तो दिवस आला. पंढरपूरच्या अलीकडे वाखरी या गावात सर्व वारकरी मैदानात एकमेकांचे हात धरून खूप मोठं रिंगण करून उभे राहतात आणि त्या रिंगणाभोवती हा माऊलींचा अश्व दिंड्या पताका आणि टाळ मृदंगाच्या जल्लोषात धावतो आणि त्याच्या मागे सर्व वारकरीसुद्धा पळतात.
ज्ञानेश्वर स्वतः या अश्वावर आरूढ होतात अशी वारकऱ्यांची धारणा आहे. बघायला मात्र खूप मजा आली तो सगळा जल्लोष. पण दिवसा हजारो लोकांचा जथ्था ज्याच्या मागे पळत होता असा मानाचा अश्व रात्री मात्र एकटा आराम करत होता. हे बघून मात्र मला कसंसंच झालं. ह्यावरून एक जाणवलं, आयुष्यात सामाजिक प्रतिष्ठा उंचावण्याचा ध्यास असणं चुकीचं नाहीये, पण त्याचबरोबर वैयक्तिक उन्नतीही तितकीच महत्त्वाची. ती झाली तर त्या अश्वासारखं जल्लोषातही सामील होता येतं आणि एकांतवासातही निजरत होता येतं. हा एकांतवासही आनंदाने उपभोगता येणं हेच वारीचं फलित असावं का?
वृंदा गजेंद्र यांच्या वारीविषयी चिंतनाचा तिसरा भाग आताच आपण ऐकला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.